डोकं टेका, डोकं टेका, डोकं टेका.
दोनच्या पुढं आता.
चला, पुढं सरका, पाया पडले बुवा.
प्रेम जय मल्हार. काल श्री मार्तंड देव संस्थान जेजुरीतर्फे आदर्श वस्त्रसंहिता श्री मा- खंडोबा मंदिरावर लागू करण्यात आली. या आदर्श वस्त्रसंहिता म्हणजे काय, की शॉर्ट असतील, बरमोडे असतील आणि स्कर्ट असतील यावर बंदी. जी भारतीय संस्कृती, ज्या भारतीय संस्कृती पेहराव आहे ते पेहराव संपूर्णपणे या मंदिरावर चालतील. मग त्यात कोळी बांधवाचे पेहराव असतील, इतर आदिवासी बांधवांचे पेहराव असतील, हे संपूर्ण पेहराव यामध्ये समाविष्ट आहे भारतीय वस्त्रसंहितेमध्ये. परंतु फाटक्या जीन्स पॅन्ट असतील, बरमोडे असतील व अशोभनीय असे वृत्त अशोभनीय असे कपडे असतील, ते सर्व या आपण मार्तंड देव संस्थातर्फे कालपासून गडावर बंदी करण्यात आली आहे की जेणेकरून मंदिराची शालीनता, पावित्र्यता जपली जाईल असे पेहराव भाविकांनी वापरावेत व जेणेकरून इतर भाविकांनाही त्याचा त्रास होणार नाही किंवा इतर भाविकांनाही ते लज्जास्पद वाटणार नाही. त्यामुळे ज्यांनी त्यांनी आपली शालीनता जपायची व योग्य असे कपडे घालून, की जसे आपण आपल्या घरी घरातल्या पूजेला कपडे घालतो त्याप्रमाणे कपडे घालावेत व मंदिरावर दर्शनासाठी यावे, अशी मार्तंड देव संस्थांतर्फे मी नम्र अशी विनंती करतो आणि आवाहन करतो.